नमस्कार सर्वांना, मी त्रिशाची आई. मी आज त्रिशासाठी बनवते बटाट्याचा शिरा. लहान मुलांना बटाट्याचा शिरा पौष्टिक आहे. बटाट्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे पचना पचायला एकदम सोपं जातं. बटाट्यामुळे बा मुलांना ऊर्जा प्रदान करतं आणि पौष्टिक तत्वे म्हटलं तर बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, लोह आणि इतर आवश्यक पोषण तत्वे असतात. त्यामुळे तुम्ही बटाट्याचा शिरा आपल्या बाळासाठी नक्की ट्राय करा. मी याही आधी एक बटाट्याची शिऱ्याची रेसिपी अपलोड केली आहे, पण मी आता नवीन प्रकारे आणखीन एक करत आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. माझे यूट्यूबलाही चॅनल आहे Trisha kshirsagar पंचवीस म्हणून, त्यालाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज त्रिशाने कोणत्या कलरची पिन लावली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी त्रिशाला आणखी नवीन काय खायला द्यायला पाहिजे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching my video. Bye. Thank you.